कयाधू पैनगंगा आणि पूर्णा नदीच्या पुरामुळे झालेल्या नुकसानीची दाहकता आता दिसू लागली. हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यात खरीपाच्या हंगामातील प्रमुख पीक असलेल्या हजारो हेक्टरवरील सोयाबीन पिकाला चक्क कोंब फुटले.
नाही नाही पुढे गेल्यावर टाकू ना आपण.
आमच्या पिढीनं अशी विचित्र परिस्थिती पहिल्यांदाच पाहिल्याचं गावकरी सांगतायत. तर कापूस पिकाला देखील आता काळ्या रंगाचे डाग पडले. बाधित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतातून आढावा घेत त्यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी संदीप नागरे यांनी.
नाही नाही पुढे गेल्यावर टाकू ना आपण. हिंगोली जिल्ह्यामध्ये महापुरामुळे नागरिकांचं अतोनात नुकसान झालंय. हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यातील कोंडूर परिसरामधली परिस्थिती ही फार विचित्र झालेली आहे. मी सध्या सोयाबीनच्या शेतामध्ये आहे आणि जवळपास गुडघ्या एवढा गाळ या शेतामध्ये साचलाय. या बाजूला हे जे शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांना जर आपण पाहिलं तर जवळपास गुडघाभर चिखल गाळ या शेतामध्ये आलेला आहे. यांच्या सोयाबीनची परिस्थिती अत्यंत भीषण झालेली आहे. हे सोयाबीन आहे का गवत आहे असा प्रश्न या शेतकऱ्यांसमोर पडला आहे. काय नुकसान झाले?
अहो साहेब, चक गेलं आमचं सोयाबीन. मला सांगा, अतोनात नुकसान झाले. मंत्री महोदय नुसते आश्वासन द्यायले, कोणी इकडं फिरकलं नाही. हे तिसरा पूर आहे. आता मला सांगा यार, काय राहिले या सोयाबीनला?
याला या, बघा, हे बघा.
फाशी घ्यायची पाळी आम्हाला. कर्जमुक्ती नाही, काय नाही. शासनानं त्वरित पन्नास हजार रुपये हेक्टर द्यायला पाहिजे. आणि घरं पण गेले आमच्या कोंडूर या गावातले. काल महापूर होता आणि शेळ्या, ढोरं, गाई सगळे वाहून गेले. आणि त्यानंतर आमचे जे पेटे बांधून जे आमचे शेतकरी जाया करत आहेत, आपलं दूध आणायला जायला, शेतीला चारा टाकाय, ढोरायला, त्या जीव मुठीत घेऊन जात आहेत.
हो
हां, तरी शासनानं आम्हाला ताबडतोब नुकसान भरपाई द्या पाहिजे.
हो हो मला मला सांगा, शेतकरी पुराच्या पाण्यात अडकलेत, काही शेतकरी जनावरांना आणायला गेलेत, शासनाच्या काही बोटी किंवा काही प्रतिनिधी आलेत?
नाही सर, आजपर्यंत म्हणजे याच्या जुनं जरी बघितलं तर आतापर्यंत कोणता कुठल्याही प्रतिनिधी आला नाही ना क- कधी आमच्या गावात बोट आली. आणि तुम्ही आम- आपण सकाळीच बघितलं की ज्यांना दूध काढण्यासाठी जायचं आहे ते कसे क- कदू बांधून गेले. आणि तुम्ही आज सोयाबीन बघू शकता, अक्षरशः यांना कोंब फुटलेत, बघू शकता तुम्ही.
हे हे बघा, ही ही अत्यंत विचित्र परिस्थिती आहे.
आता काय येणार आहे ना
हे बघा, या सोयाबीनला कोमा फुटलेले आहेत. तरुण शेतकरी आहे, परिस्थिती काय?
सर? परिस्थिती खूप गंभीर आहे सर. कारण की बघा सर, आता हे सोयाबीन विक्री होत नाही, काहीच होत नाही. कोण घेणार आहे याला? आणि काढायचे काम नाही, याचा मजुराला पैसे द्यायचे, हे करायचे, काय खायचं?
हे काय?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.